नमस्कार प्रिय बंधू आणि भगिनींनो, आरोग्य आपल्यासोबत या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विश्वास आहे ईश्वर कृपेने तुम्ही सर्वजण स्वस्थ व निरोगी जीवन जगत असाल. बंधू आणि भगिनींनो, आज मी आजपासून योगा सेशन सुरू करणार आहे. आजपासून आपण एक एक योगा शिकणार आहोत. आज मी पहिला अगदी साधा आणि सोपा असा योग प्रकार सांगणार आहे, जो आहे padhmasn. Padhmasn करायच्या आधी आपल्याला अगदी सहज असं बसायचं आहे. त्याच्या आधी मी तुम्हाला एक हेल्थ टिप सांगते. प्रत्येकाने उठल्याबरोबर अना तोंड न धुता अर्धा ते एक लिटर पाणी प्यायचं आहे. पाणी शक्यतो आसनावर बसून किंवा एखाद्या खुर्चीवर बसूनच प्यायचं आहे. पाणी कधीही उभ्याने प्यायचं नाही आहे. उभ्याने पाणी पिल्याने काय होते की आपण जसं आपलं वय होते तसं तसं आपल्या डोक्या, आपल्या पायामध्ये, हातामध्ये असं जॉईंट पेन होत असते, आपल्या टोंगण्याचा दुख आजार वाढत असते. तर बंधू आणि भगिनींनो, कधीही पाणी हे उभ्याने प्यायचं नाही आहे, बसूनच प्यायचं आहे. तर बंधू आणि भगिनींनो, आज आपण शिकणार आहोत padhmasn. Padhmasn शिकायच्या आधी आपल्याला आपल्या शरीरामध्ये एक गरमी निर्माण करायची, ऊर्जा निर्माण करायची, त्यासाठी आपल्याला आपले पाय असे हलवून घ्यायचे आहे. म्हणजे आपल्या शरीरात एक प्रकारची ऊर्जा निर्माण होईल. त्यानंतरच आपल्याला padhmasn करायचं आहे. पाच ते दहा मिनिटं असं फिरवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या शरीरात ऊर्जा निर्माण झाल्यानंतर आपल्याला सहजपणे आपला डावा पाय उचलून तो आपल्या उजव्या मांडीवर ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला अशाच प्रकारे आपला उजवा पाय देखील उचलून असा आपल्या डाव्या मांडीवर ठेवायचा आहे आणि अगदी असा ताठर बसायचा आहे. आपला पाठीचा कणा बिलकुल सरळ आणि सरळ राहिला पाहिजे. मान बिलकुल अशी ताठ राहिली पाहिजे. आपल्या शरीरावरती आपला पूर्ण पोटावरती असा भार पडलेला पाहिजे. याच्यामुळे आपल्या शरीरातील चरबी देखील कमी होत असते. हा आसन कमीत कमी आपल्याला पाच ते दहा मिनिटं दिवसातून दोन ते तीन वेळा करायचा आहे, ज्याच्यामुळे आपले बरेचसे आजार कमी होत असतात. आजकाल आपल्या सवयी या उभ्याने काम करायच्या जास्त झालेल्या आहे, त्यामुळे हे आसन करणे खूपच गरजेचे झालेले आहे. तर प्रत्येकाने ह्या आसना हा आसन केलेला केला पाहिजे बसून कमीत कमी पाच ते दहा मिनिटं. बंधू आणि भगिनींनो, ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.